Pune जिल्ह्यातील yavat गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. काही yavatमधील एका मुस्लिम युवकानं सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावात प्रचंड संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर काही तासातच दुपारी बारा वाजेनंतर yavat गावचा आठवडी बाजार बंद करण्यात आला आणि परिसरात तणाव वाढू लागला. तर ही आक्षेपार्ह पोस्ट करणारा युवक सहकार नगर yavat या भागातील रहिवासी असल्याचं समोर आल्यावर पोस्ट व्हायरल झाल्यानंतर संतप्त नागरिक आणि कार्यकर्त्यांनी सहकार नगर येथील भागात धाव घेतली. त्या युवकाच्या घरावर मोठी दगडफेक आणि तोडफोड सुद्धा केली. काही वेळेसाठी परिसर प्रचंड गोंधळाचा बनला होता. गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं. तर याच दरम्यान वेळेवर पोलीस दाखल झाल्यानं मोठ्या परिस्थिती आटोक्यात आणली गेली. मात्र पोस्ट करणाऱ्या युवकाच्या घराची मोठ्या प्रमाणात हानी केली गेली आहे. तर आता yavatमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त वाढवलाय. या संतप्त जमावानं yavat गावातील काही दुचाकी गाड्यांनाही पेटवून दिलंय. तसंच गावातील एका मस्जिदीची तोडफोड सुद्धा करण्यात आली. यामुळे हे वातावरण आणखी चिघळलंय. यामुळे परिसरात भीतीचं आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनाकडून yavat परिसरात तातडीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर आता वरिष्ठ पोलीस अधिकारी या घटनास्थळी हजर असून नागरिकांनी शांतता राखावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तर कालच या ठिकाणी भाजप आमदार Gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Sangram jagtap यांचा भव्य मेळावा पार पडला होता. यानंतरच हे आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानं हा तणाव निर्माण झाल्याचं समोर येत आहे. दोन्ही गटाकडून तुफान दगडफेक करण्यात आली आहे. तर झालं असं की दौंड तालुक्यातील yavat रेल्वे स्टेशन येथील निळकंठेश्वर मंदिरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची रात्री एका अज्ञात व्यक्तीनं विटंबना केल्याची संतापजनक घटना घडली. या घटनेचे तीव्र पडसाद yavatसह दौंड तालुक्यात उमटले. तर गावागावात या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. तर रविवारी ही घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर yavatमध्ये तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. व्यापारी व नागरिकांनी सर्व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळला होता. तसंच Gopichand padalkar आणि Sangram jagtap यांच्या उपस्थितीत हिंदुत्ववादी संघटनांकडून मोठा मोर्चा काढत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला होता. तर yavatमधील विटंबनेच्या घटनेनंतर सर्व समाजातील नागरिकांनी या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढला. हा मोर्चा yavat पोलीस स्टेशन येथे आला. यावेळी पोलीस प्रशासनाला निवेदन देत संबंधित समाजकंटक आणि शिवद्रोहीला त्वरित अटक करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत होती. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.